आर्थिक बाब त्यांनी अतिशय महत्वपूर्ण जोखमीने आणि जबाबदारीने पार पाडलेले आहे.
पुढील सत्कार आहे प्रीती आडशी तसेच सिद्धी गणेश कांबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व उपाध्यक्षा यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतोय. जोरदार टाळ्या वाजवायच्या, टाळ्या कमी. पुढील मंगेश मधुकर पांचाळ, ग्रामसेवक.
आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
पुढील सदस्य आहेत संचिता संदेश काजारे, ग्रामपंचायत सदस्य.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
सत्कार मूर्तींचं अभिनंदन आणि मान्यवरांचा आभार. जोरदार टाळ्या वाजवा. किशोर अशोक आरडे, ग्राम पंचायत सदस्य. तसेच पुढील सदस्य आहेत अंजनी गजानन आमकर.
सोहळा अनुभवताना आपल्या टाळ्यांची आवश्यकता आहे. टाळ्या वाजत राहायला पाहिजेत मुलांचं मनोबल वाढवण्यासाठी. ही आपली इयत्ता सातवीची बॅच आहे.
सार्थक शिंदे, अदिती राणे, विदिशा शिंदे यांचे पालक जर आले असतील तर मंचावर यायचं.
कार्यक्रम संपन्न होण्यासाठी आपल्या टाळ्यांची खूप आवश्यकता असते या मुलांचं मनोबल वाढवण्यासाठी. पाचवी परब गुरुजींना मी विनंती करतो, इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचा आपण भेट वस्तू देऊन गुणगौरव करावा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इयत्ता पाचवीचे विद्यार्थी परब गुरुजी यांच्या हस्ते सन्मान होत आहे. पंच्याहत्तर वर्षाचा लोगो असलेली एक आकर्षक बॅग, भाग बंधूंतर्फे भेटवस्तू. या मुलांचा सत्कार होत असताना जोरदार टाळ्या. इयत्ता पाचवी. धन्यवाद.